ट्रकला इनोव्हा गाडीनं मागून दिलेल्या धडकेत 4 जण ठार झाले तर 1 जण गंभीर जखमी झाले. यवतमाळ जिल्ह्यातील कळंबजवळ हा अपघात घडला. हे सर्वजण पंजाब येथील असून ते नांदेड इथं जात होते. तर जखमींवर यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पंजाबमधून काही भाविक नांदेड इथं गुरुद्वारा दर्शनाकरिता इनोव्हा गाडीनं निघाले. Nagpur तुळजापूर या महामार्गावर कळंबजवळ इनोव्हानी ट्रकला धडक दिली. सोमवार सकाळी 5:45च्या सुमारास हा अपघात घडला. अपघात इतका भीषण होता की इनोव्हा गाडी ही अक्षरशः ट्रकच्या मागील भागात अडकून पडली. तर सुरक्षेच्या दृष्टीनं लावलेल्या एअर बॅग्सच्या सुद्धा चिंधड्या झाल्यात. घटनेची माहिती मिळताच कळंब पोलिसांचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. या अपघातात 2 पुरुष आणि 2 महिलांचा जागीच मृत्यू झालाय. तर कारमधील एका जणाची प्रकृती चिंताजनक असून यवतमाळ शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पहाटेच्या सुमारास डुलकी लागल्यानं अपघात घडला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. तर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनीही घटनास्थळी भेट दिली.